राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनचे भाव 5000 रुपयाच्या पार त्या ठिकाणी झालेले असून देवणी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4890 रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीनची आवक ही घटलेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आता तेजी आलेली आहे. देवणी बाजार समितीसोबतच जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, चिखली असेल, खामगाव असेल, बुलढाणा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, पहा, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 1 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा 30 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक झाली बघा 26 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4792 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4890 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जामखेड. आवक झाली बघा 2 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा 153 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4550 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4725 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक झाली बघा 75 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4725 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4725 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, नंतरची बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 45 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3750 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4700 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वर्धा. आवक झाली बघा फक्त 2 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4405 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वर्धा बाजार समितीमध्ये 4405 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे वणी. आवक झाली बघा 118 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4355 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4665 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वरुड. आवक झाली बघा फक्त 26 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4695 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय वरुड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल.